कोणत्या ऋतूत कोणती भाकरी खायची, ज्वारीची, बाजरीची, नाचणी की गव्हाची, समजून घेऊया या संपूर्ण व्हिडिओमध्ये. आपण हा व्हिडिओ संपूर्ण पहा, मग आपल्या नक्कीच लक्षात येईल कोणत्या ऋतूमध्ये योग्य भाकरी खाण्याचे कोणते फायदे आहे. महाराष्ट्रामध्ये चपातीसह भाकरीचंही सेवन मोठ्या प्रमाणात केलं जातं. रोजच्या जेवणासाठी चपाती आणि नॉनव्हेज असल्यास भाकरीचा बेत केला जातो. तांदळाची भाकरी सॉफ्ट असते तर नाचणी ज्वारीची भाकरी कडक असते. बनवण्याच्या पद्धतीनुसार भाकरी मऊ होणारी, कडक होईल की मऊ होईल ते ठरतं. चपातीपेक्षा भाकरी तब्येतीसाठी उत्तम आहे हे तुम्ही अनेकदा ऐकलं असेल आणि ते खरंही आहे. कोणती भाकरी कधी खायची, नाचणी बाजरीची भाकरी खाल्ल्यानं काय फायदे होतात समजून घेऊया. ज्वारीची भाकरी ही थंड असते, बाजरी उष्ण असते, नाचणीसुद्धा शीत असते, पण अतिप्रमाणात चांगल्या ताकदीसाठी नाचणी उत्तम असते. ज्वारी रुक्षता देणारी आहे, बाजरीसुद्धा रुक्ष असते. ज्वारी आणि नाचणी पचायला हलकी असते, बाजरी मात्र पचायला थोडी जड असते. नंबर 1, बाजरीची भाकरी. पाहूया आता बाजरीची भाकरी खाण्याचे फायदे आणि ही बाजरीची भाकरी केव्हा खायली पाहिजे. बाजरीच्या भाकरीमध्ये भरपूर पोषक घटक असतात. याच्या सेवनानं अनेक आजारांचा धोका कमी होतो. आजकाल ते खूप लोकप्रिय आहे कारण ती ग्लुटेन फ्री आहे आणि वजन कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. बाजरी जटिल कर्बोदकांमध्ये बनलेली असते, जी शरीराद्वारे हळूहळू शोषली जाते. ही भाकरी खाऊन तुम्हाला तृप्त वाटते आणि जास्त खाणं टाळताही येतं. बाजरी मॅग्नेशियमचा एक चांगला स्रोत असल्यानं हृदयाच्या रुग्णांनी त्यांच्या आहारामध्ये बाजरीच्या भाकरीचा समावेश केलाच पाहिजे. मॅग्नेशियम बघा, बीपी आणि मधुमेह यांसारख्या हृदयरोगाच्या जोखीम घटकांना प्रतिबंधित करण्यास हे मॅग्नेशियम सक्षम असतं. LDL म्हणजेच खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि स्ट्रोकपासून संरक्षण करण्यासाठी मॅग्नेशियमच्या फायदेशीर प्रभावांकडे सुद्धा अभ्यासकांनी लक्ष वेधलेलं आहे. हिवाळ्यात बाजरीच्या भाकरीचं सेवन मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि ते केलंही पाहिजे. सध्या हिवाळा सुरू झालेला आहे, अर्थातच आपण बाजरीच्या भाकरीचं सेवन हे जास्तीत जास्त केलं पाहिजे. नंबर 2, ज्वारीची भाकरी. ज्वारीची भाकरी खाल्ल्यानं ऊर्जा मिळते. ही ऊर्जा खूप चांगला स्रोत आहे. याशिवाय तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तरी ही ज्वारी खाणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. वास्तविक ज्वारी खाल्ल्यानंतर फार वेळ भूक लागत नाही, जी वजन नियंत्रित ठेवण्यास मदत मिळते. ज्वारीमुळे कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते, त्यामुळे हृदयाशी संबंधित आजारांचा धोकाही कमी होतो. याशिवाय हे मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचा एक चांगला स्रोत आहे, जे रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतात. ज्वारी हे वजन कमी करण्यास मदत करणारं धान्य आहे. तुमचे वजन कमी होत असेल तर ज्वारीचा आहारात समावेश करा. हिवाळ्यात ज्वारीचं सेवन करणं अधिक फायदेशीर असतंच. ज्वारीमध्ये अनेक पौष्टिक घटक असतात जे तुम्हाला निरोगी ठेवू शकतात. जर तुम्हाला गहू खाण्याची ॲलर्जी असेल तर तुम्ही ज्वारीचं सेवन करू शकता. ज्वारीमध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे ते सहज पचतं. ज्वारी कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते. ज्वारी मधुमेहावर सुद्धा नियंत्रण ठेवण्यास मदत करते. ज्वारी कोणत्याही ऋतूमध्ये खाणं आपल्याला फायदेशीरच ठरत असतं. नंबर 3, नाचणीची भाकरी. नाचणीच्या भाकरीत अनेक पोषक तत्व असतात. नाचणीची भाकरी पचायला हलकी असते. ॲनेमियाचा त्रास असल्यास अंगातलं रक्त वाढवण्यासाठी नाचणीच्या भाकरीचा आहारात समावेश करा. ज्यांना डायबिटीस आहे त्यांना चपाती खाण्याऐवजी नाचणीची भाकरी खाण्याचा सल्ला तज्ज्ञ डॉक्टर देतात. तिन्ही प्रकारच्या भाकऱ्या तब्येतीसाठी चांगल्याच आहेत. आपल्या आवडीनुसार, गरजेनुसार आणि वातावरणातील बदल लक्षात घेऊन कोणत्या ऋतूत कोणती भाकरी खायची हे तुम्ही ठरवू शकता. उन्हाळ्यात ज्वारी नाचणीची भाकरी तुम्ही खाऊ शकता आणि हिवाळ्याच्या दिवसात या दोन प्रकारच्या भाकऱ्यांबरोबरच बाजरीच्या भाकरीचा सुद्धा आहारामध्ये समावेश करणं आपल्या आरोग्यासाठी खूप मोठे फायदे देऊन जातात. तर मंडळी, भाकरी चपातीपेक्षा भाकरी ही श्रेष्ठच आहे आणि आपल्याला शरीरासाठी अनेक फायदे देणारे आहे. म्हणून भाकरीची निवड ही आपण आहारामध्ये नक्कीच केली पाहिजे. या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.